शिक्षण आणि नोकरी समावेश होतोय इतर ठिकाणीही वाटेकरी होणार सगळीकडे एकतर्फी कारवाई केली जात आहे क्युरेटिव्ह पिटीशन दाखल होण्यासाठी आमचा पाठिंबा आहे पण मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायची गरज काय असा सवाल अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सवाल उपस्थित केला पाहूया पुढे ते काय म्हणतात येत ये हे ये नक्की काय आहे मग आता पुढे काय करायचं काही प्रमाणामध्ये ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आता आमचं आरक्षण आता संपलं आहे आता आम्ही पुढे काय आता आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्यामध्ये प्रवेश असेल तर काय किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हेच सगळे वाटेकरी होणार त्याचबरोबर ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदेला कुठेतरी एखाद दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे सीमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती काय अगदीच चुकीची आहे असं मला काही वाटत नाही आहे निश्चितपणे ही भावना त्याच्यामध्ये काही तथ्य जरूर आहे आणि एकीकडे एक बॅकडोरने सर्वच मराठा समाजाला ओबीसी म्हणजे कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि ओबीसीत घ्यायचं आणि दुसरीकडे मात्र जे आहे तीन न्यायमूर्तींची कमिटी नेमून क्युरिटी पिटिशनमध्ये काय करायला पाहिजे त्याची कारवाई करायची आणि त्याचबरोबर जे आता एक आयोग त्यांनी नवीन तयार केलेलं आहे आणि जुने जे होते आयोगातले सगळे ओबीसीचे लोक त्यांनी तो ह्या किंवा त्या कारणामुळे किंवा कशामुळे ते राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि सगळे नवीन लोक त्यांनी जे भरले त्यांना हवे ते आणि त्यांच्याकडून आता जे सर्वेक्षण त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि प्रचंड पैसासुद्धा निर्माण झालेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे ला ते कशासाठी तर मराठा हे मागास वर्गीय आहे हे सिद्ध करणारा डाटा त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत द्यायचा आहे कारण मागच्या वेळेला गायकवाड आयोगाने जे काही दिलं होतं मराठा समाजाना वेगळं आरक्षण हायकोर्टानं ते सुप्रीम कोर्टानं की हा समाज जो आहे हा मागास नाही आर्थिक कुठल्याच दृष्टीनं मागास नाही हे गायकवाड कमिशनच्या जो त्यांचा जो रिपोर्ट होता त्याच्यावरूनच त्यांनी त्याच्यावर बोट ठेवलं की तुम्ही तर सांगता की एवढे साखर कारखान्या आधी एवढे मंत्री यांचे मुख्यमंत्री एवढे दूध संस्था आणि बँका वगैरे मग मग जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबर मग हे मागास कसे असा शेरा जो आहे हा सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर मारला आणि ते सगळं नाकारलं दाखवण्यासाठी हा दुसरा प्रयत्न म्हणजे एकीकडून सगळे मराठा समाज ओबीसीमध्ये टाकायचे पण म्हणून दुसरीकडून तीन न्यायमूर्ती आहेत ते क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे हो जे आहेत त्याचा अभ्यास करणार तिसरीकडून हे जे सर्वेक्षण जे आहेत ते, ते, ते करून वेगळं परत मराठा समाजाला आरक्षण एक बारा पंधरा टक्के द्यायचं आहे त्याची तयारी करणार म्हणजे सगळीकडे जे आहे एक एकतर्फीच कार्यवाही होताना आपल्याला दिसते जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे की ज्याला आमचा सपोर्ट आहे किंवा खिलोटी पिटिशन जे दाखल केलेलं आहे ते यशस्वी भाग सुद्धा आमचा पाठिंबा आहे मग हे जर आहे तर ह्या सगळ्या मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये टाकण्याचं कारण काय आणि मग परत त्यांचे सगळे सगळे सगरे अमू कमू ह्या सगळ्यांना नुसतं साधं शपथपत्र दिलं ते पण शंभर रुपयाचा ॲफ्टिट्यूट त्या स्टॅम्प पेपरवर ओपनची गरज नाही हे सगळं करण्याची गरज काय किंवा मग हे जर केलं आहे तर मग ते करण्याची गरज काय तसं सगळ्याच बाजूने जे आहे हा संभ्रम आहे म्हणजे मुख्यमंत्री बोलता आम्ही ऐकतो परंतु म्हणाचं समाधान होत नाही आहे तुम्ही असं केलं असं की के ठीक आहे आपल्याला वेगळंच आरक्षण द्यायचंच आहे काम सुरू केलं आम्ही काही म्हणत नाही तिथे किंवा क्युरेटिव पिटेशन आम्ही काही म्हणत नाहीत सगळ्याचे सगळे जे आहेत कुणबी तुम्ही चौपन्न लाख नोंदी सापडल्या आणि त्याचे सगळे आता जे आहे सगळे सोयरे मग मग बाकीचं हा उपद्रव कर, करता आला परत शिंदे कमिटी जी आहे हे त्यांचा मदत संपली काम संपलं त्यांचं चालू ठेवा चालू ठेवा कशाला सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहे त्यांचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये आहे आणि यांचं साडेचार लाख रुपये प्रत्येकी असं मला कळलं आहे ते कशासाठी बरं तेवढेच नाही त्यांच्या खाली तो स्टाफ असणार काम करत असणार कशासाठी झालं ना तुमचं काम तुम्ही अगोदर सांगितलं की त्या निजामशाहीमध्ये आमच्या ज्या नोंदी अडकलेल्या त्या शोधा ते शोध मग म्हणाल मराठवाड्यामध्ये सगळ्यांना मग महाराष्ट्रामध्ये मग सगळ्यांना ओबीसीमध्येच घ्या हे सगळे जे हट्ट जे आहेत पुरवण्याचं काम सरकार करत आहे ठीक आहे लोकांची मागणी आहे आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे चोपन्न लाख जर जे नोंदी सापडल्यान त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही धक्का ढकलून दा, बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे नावाला ओबीसी आहे परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला मग राजकीय असेल शैक्षणिक असेल किंवा आणखीन काय असेल तो मिळणार नाही बरं ही सगळी मंडळी जी आहे परंतु ते मराठा आरक्षण वेगळं दिलं मग इकडे पण मग तिकडे पण मग तिकडे पण मग ते तुमचं ते सारथीमध्ये ते पण तिथे मग महाज्योतीमध्ये पण तेच अरे आहे काय काही कुठेतरी तुम्ही क्लॅरिटी देणार की नाही ओबीसी समाजाला हा, हा समाज सुद्धा मतदान करतो हे विसरता येत नाही आपल्याला आणि मग काही लोक म्हणतात की तुम्ही दोन समाजामध्ये तेढ वाढवत मला सांगा काय करायला पाहिजे कुठे आम्ही चुकतो तुम्ही कुठलं तरी एक बाजू धरून मराठा समाजाचे त्यांना न्याय द्या तुम्ही सगळीकडूनच जर तुम्ही अशा रीतीने जर काही निर्णय झाले तर लोक प्रक्षुब्ध होणार आणि त्यासाठी वेगवेगळे जे आहेत मॅसेज आम्हाला कालपासून जे लोक बोलतात मॅसेज पाठवत आहेत काय करायचं काय करायचं विचारत आहेत आता त्यासाठी जे आहे नक्की काय परिस्थिती राहील त्यासाठी जे जे लोक आमच्याबरोबर जे आम्हाला कल्पना आहे की ओबीसीमध्ये काम करत आहेत सगळ्या लोकांना बोलवणं काही शक्य नाही कारण ती काही जाहीर सभा नाही आहे पण त्यातले जे काही राजकारणात आहेत किंवा काही नुसतेच समाजकारणात किंवा काही का वकील आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात त्यातल्या काही लोकांना जे आम्ही बोलून पुढे आपल्या अर्थी काय करता येईल त्याची आम्ही चर्चा संध्याकाळी करणार आहोत तर पण केंद्र सरकारची काही इतर गोष्ट मी तर पहिल्यापासून म्हणालो तामिळनाडू इतर ठिकाणी जर जर वाढवलं वाढवलं जात आहे आणि आता सुद्धा दहा टक्के त्यांनी वाढवलंच आहे पीडब्ल्यू एसमध्ये मग यांना पाहिजे तर यांना पण द्या आता हे ईडब्ल्यू एस जे त्यांनी वाढवलं दहा टक्के कदाचित तो आंतरिक हेतू हा असावा की महाराष्ट्रामध्ये मराठा गुजरातमध्ये पटेल पुढे जाट किंवा काय ते राजस्थानमध्ये गुर्जर असतील किंवा आंध्र प्रदेश कापू वगैरे असे जे काही समाज आहे त्यांना शांत करण्यासाठी हे दहा टक्के काढले असं मला मला स्वतःला वाटतं आणि हे खरंच आहे कशावरून तर बाकीच्या सगळ्या ठिकाणचे पटेलांपासून गुर्जर ज्यात सगळ्यांचे आंदोलन थांबले आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकारने जाहीर केलं की या दहा टक्के आरक्षण जे व्ही डब्ल्यू सी त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के मराठा समाजानेच त्याचा फायदा घेतलेला आहे म्हणजे याने मग शांत बसायला पाहिजे होतं पण ते शांत न न होता वेगवेगळी आंदोलनं करत का आणि आ, हजारो गाड्यातून सगळी गरीब माणसं जी आहेत ते मोर्चा घेऊन मुंबईला येतात ते करणं ज्याला मला काही कल्पना नाही आहे काय मी आता ओपनली सगळ्यांना आवाहन केलेलं आहे सगळ्यांना ते करणं मला मला नाशिकमध्ये सुद्धा काल काम होतं काही कॉलेजचं काम होतं त्यामुळे ते सगळं हायघाने आपण बोलवलेलं जे येतील काय काही लोक स्वतःहून काम करत असतात स्वतंत्रपणे काही लोक पक्षात राहून काम करत आहेत काही लोक लिखाणाचं काम करतात काही वकील मार्गदर्शन करतात काही वेगवेगळ्या सभांमधून मार्गदर्शन होतात ज्यांना जे जे काही सुचेल ते ते त्यांनी करावं इथे आम्ही केवळ एका जातीसाठी लढत नाही आहोत केवळ मराठा समाज ही एका जातीसाठी आमची लढाई नाही आमची लढाई तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी आहे मग त्याच्यामध्ये भटक्या विमुक्त आले ते नंदीबैलवाले आले ते आणखीन जे काही ते मर्याईवाले असतात सापवाले गारोटी आमू तमू अनेक लहान तिथून भटक्या विमुक्त जे आहेत सगळे ते सगळे त्याच्यामध्ये मोठे समाजसुद्धा आहेत जसे धनगर आहेत माळे आहेत वंजारी आहेत तेली आहेत मूळ कुणबी आहेत व सुतार लोहार अमुक तमुक बारा बलोती तर असे तीनशे चौऱ्याहत्तर जातींचं नुकसान होऊ नये म्हणून आमचा हा सगळा प्रयत्न आहे आरक्षणाचे त्यामुळे मराठा बांधवांचे मन जिंकलं असं अनेक नेते म्हणत आहेत चांगली गोष्ट आहे ना हां त्यांना जिंकल्याचा आनंद होतो आहे आणि ओबीसी समाजाला काहीतरी आमचं सगळं संपल्याचा आनंद दुःख होत आहे आता जण आपापली भावना व्यक्त करतो ही लढाई शेवटपर्यंत सुरू राहणार असं की ही आहे नसेल छगन भुजबळची आहे ना बस ही भूमिका छगन भुजबळची आहे का ती कुणाला पटो न पटो मला त्याची काही कर्तव्य नाही पस्तीस वर्ष मी या ओबीसीसाठी लढतो यापुढे सुद्धा लढणार बाकी ते सगळे प्रमुख मंडळ आहेत त्यांनी निर्णय घ्यावा मला त्याच्याबद्दल काही दुःख वाटण्याचं कारण नाही असं आहे की ज्यांना वाटतं ते मदत करतील काय शांत राहून मदत करतील काय वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतील ते विरोधसुद्धा करतील आणि ते प्रत्येक पक्षामध्ये लक्षात ठेवा ही भावना काँग्रेसमध्ये सुद्धा आहे भाजपमध्ये सुद्धा आहे सर्वच पक्षामध्ये शरद पवार साहेबांच्या काँग्रेसमध्ये सुद्धा ही भावना की काहींचा पाठिंबा आहे काहींचा विरोध आहे मग काय करायचं मला काही कल्पना नाही कारण त्यांनी ज्या पहिल्या मिटिंग मध्ये जाहीर सभेत अतिशय जोरदार भाषण करून म्हणजे जवळपास की पक्ष राहत्या बाजूला समाज म्हणून आपण समोरचा जो पिवळा झेंडा जो आहे ध्वज तो हातात घेऊन लढूया अशा प्रकारे त्यांचं भाष्य झालं मला कल्पना नाही पण दुसऱ्या दिवशी ते अचानक बदलले ठीक आहे त्यांच्यावर काही प्रेशर आलं असेल किंवा कोणी आणखीन समजावलं असेल पण मनातून ते जे आहेत ते सीसाठी त्यांना काम करायचं आहे म्हणून मला माहीत आहे त्याच्यामुळे मी त्यांना काही विरोध वगैरे काही करत नाही मराठ्यांना फक्त आरक्षण आपण मार्गदर्शन करत नाही आता मला अनेकांचं मार्गदर्शन येत आहे अनेकां वकिलांचं मार्गदर्शन येत आहे अनेक हायकोर्टाने जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत निर्णय दिलेले आहेत ते सुद्धा येत आहेत माझ्याकडे त्या सगळ्यांचं जे आहे मिलाप करून जे आहे एकत्रित करून आम्ही आमची भूमिका मांडू मराठ्यांना फक्त आरक्षण मिळायचं राज ठाकरेंनी केलंय <laughs> काय नेमकं का ट्विट मला काय माहिती मला माहिती नाही त्यांनी काय विचारलं काय नाही आणि त्याचं उत्तर काय तेही मला माहीत नाही मी माझं काय आहे ते मला विचाराणं नाही